आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगेंवर छगन भुजबळांनी टीका सुरूच ठेवली आहे, पण आज भुजबळांनी टीका करण्याची स्टाईल पूर्णपणे बदलली. भुजबळांनी जरांगेंवर टीका करण्यासाठी उपरोधाचा आधार घेतला. यातून भुजबळ नेमकं काय सुचवू पाहत होते आणि नेमकी कुणावर टीका करू पाहत होते, पाहूया या खास रिपोर्टमधून.
सरकारने जरांगेला वेठीस धरलेलं आहे, त्यामुळे 2-4 बंगले जे आहेत हे मंत्र्यांचे तिथे ताबडतोब उभारले पाहिजे. अरे देव काय, देव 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 सुद्धा घाबरणारच ना त्यांना, असं काय करतात तुम्ही? जरांगेंना विचारून काय ते ठरवतील काय करायचं.
आरक्षणावरून एरवीजे Chagan Bhujbal मनोज जरांगेंवर तुटून पडतात, त्याच भुजबळांनी आज जरांगेंवरती उपरोधिक टीका टिप्पणी केली आहे. जरांगे सरकारला वेठीस धरत नाहीत तर सरकारच जरांगेंना वेठीस धरतंय असा टोला लगावलाय.
सरकारला कुठेतरी वेठीस धरलंय का जरांगे पाटलांनी?
नाही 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 नाही,
त्यानुसार सरकार वागतंय, बोलतंय, ज्या पद्धतीने जरांगे पाटील मागण्या करतात आणि ते सरकार पूर्ण करतंय, कुठेतरी सरकारला वेठीस धरण्याचं काम केलंय का?
आपण चुकीचं म्हणताय. जरांगेंनी सरकारला वेठीस नाही धरलंय, सरकारने जरांगेला वेठीस धरलेलं आहे. काय ते सांगतात आणि हे लोक काम करतच नाही, ताबडतोब वेळ काढतायत, मंत्र्यांना पाठवतायत, चर्चा करतायत. उलट आहे. सरकार जे आहे त्यांनी वाटाघाटीचा काही घोळ घालवू नये. माझं स्वतःचं म्हणणं आहे की ते जे म्हणतायत, त्यांनी अहो सांगितलं निजामशाहीचं आपण मान्य केलं, त्यांनी सांगितलं ते मराठवाड्यातलं तेही झालं, मग म्हणाले महाराष्ट्रातलं तेही झालं, मग म्हणाले ओबीसीतलंच तेही झालं, आता ते म्हणतात आईकडच्या लोकांना तेही मान्य करा, आईचे जे आई वडील आहेत त्यांचे मान्य करा, आईचे जे भाऊ बहीण आहेत त्यांना मान्य करा, त्या भावा बहिणीचे दुसरे जे काही सासू सासरे असतील, मेवणे असतील, ह्या सगळ्यांना मान्य करायला पाहिजे आपण, असं माझं म्हणणं आहे. त्याच्यामध्ये मी तर सपोर्ट करतोय
जरांगे पाटील सरसकट मराठा आरक्षणाच्या मागणीवर ठाम आहेत, त्यामुळे त्यांची समजूत काढण्यासाठी सरकारच्या शिष्टमंडळाला अंतरवाली सराटीत जावं लागतं. हाच धागा पकडत भुजबळांनी आपल्याच मंत्र्यांना चिमटा काढलाय.
की सारखं सारखे मंत्री वगैरे तिकडे जातात, फार अडचणीचं होतं ते काम. त्यामुळे 2-4 बंगले जे आहेत हे मंत्र्यांचे तिथे ताबडतोब उभारले पाहिजे. चीफ सेक्रेटरीचं एक ऑफिस तिथे ताबडतोब जे आहे कार्यरत करा. म्हणजे त्यांनी सांगितलं की ताबडतोब मंत्र्यांनी जे आहे GR वर सही करायची आणि चीफ सेक्रेटरीने ते देऊन टाकायचे, ताबडतोब GR issue करायचं ताबडतोब.
दोन समाजामध्ये तेढ निर्माण करायला भुजबळ कारणीभूत आहे, त्यामुळे.
नाही नाही ताबडतोब. आता असं आहे ना, म्हणून तर मी सांगितलं की तिथे एकदा हवं तर जे आहे ना ते काही निवृत्त न्यायमूर्ती वगैरे त्यांचं सुद्धा एक ऑफिस तिकडे आपण तयार केलं की ताबडतोब ते कायदा काढून सांगतील की यांचं जामीन रद्द करा, करून टाकायचं ताबडतोब. तुम्ही याच्यामध्ये घोळ घालताना त्याच्यामुळे प्रश्न वाढतो, त्याच्यामुळे जास्त चर्चा करू नये.
एका कुणबी नोंदीवर सगळे सोयरे व्याहींना सुद्धा प्रमाणपत्र द्यावं अशी जरांगेंची मागणी आहे. सरकारनं नकार दिल्यावर सुद्धा जरांगे मागे हटायला तयार नाहीत. यावरून सुद्धा छगन भुजबळांनी जोरदार टोलेबाजी केली आहे.
पत्नीच्या आई वडील आहेत त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या आई वडिलांची जी दुसरं मुलं आहेत, मुली आहेत त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या मुला मुलींचे जे दुसरे सासू सासरे आहेत त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या सासू सासऱ्यांची जी दुसरी मुलं आहेत त्यांना सुद्धा आरक्षण द्यायला पाहिजे. अशा रीतीने जेवढे म्हणून जे आहेत अशा हे होईल ती साखळी, तर सगळ्यांना आरक्षण द्यायला पाहिजे. किंबहुना त्यांच्याबरोबर ज्यांना आरक्षण त्यांच्याबरोबर काम करणारे जे कोण पार्टनर वगैरे असतील ते सुद्धा त्यांच्याबरोबर राहिल्यामुळे ते सुद्धा आरक्षणाला पात्र झालेले असल्यामुळे त्यांना सुद्धा द्यायला पाहिजे. कायदा कायद्याच्या ठिकाणी आपण करून टाकायचं ताबडतोब. हा कायदा काय, कायदा तुम्हीच करता ना मग, आणि काय कायदा आणि कोर्ट वगैरे नाही, त्या त्या भ्रामक कल्पना आहेत या सगळ्या. ह्या अभिनव कल्पनाचा जो आहे पाठपुरावा करायला पाहिजे.
भुजबळ एवढ्यावरच थांबले नाहीत. राष्ट्रवादीच्या अपात्रतेसंदर्भातील सुनावणीचं प्रकरण सुद्धा त्यांनी जरांगेंशी जोडलं. तसंच पुढच्या मेळाव्यात जरांगेंच्या बाजूनं भाषण करणार असल्याचं भुजबळांनी जाहीर केलंय.
शिवसेनेची अपात्रतेबाबतची सुनावणी संपलेली आहे. एका महिन्याच्या आत अध्यक्षांना आपल्या अपात्रतेबाबतच्या सुनावणीला सामोरं जायचं कसं?
बघू आता ते पण जरांगेंना विचारून काय ते ठरवतील काय करायचं.
तुमची भाषणं मागे घेतो. मेळावे तर पुढेही नियोजित आहेत का मग? कारण की
आता पुढच्या मेळाव्यामध्ये त्यांच्या बाजूने भाषण करणार आहे.
खरं तर याआधी भुजबळ जरांगेंविरोधात आक्रमक भाषा वापरायचे, त्यावर जरांगे सुद्धा जशास तसं प्रत्युत्तर द्यायचे. आता भुजबळांनी आपल्या टीकेचा पोत विनोदी केला, त्यामुळे जरांगे कशा पद्धतीनं उत्तर देणार हे बघावं लागेल. Bureau report, Pudhari news.